नमस्कार मंडळी, Madhuri in America या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं खूप खूप स्वागत. आज आहे aashadhi ekadashi आणि आत्ता सकाळचे पावणे सहा वाजलेत. आता एक अर्ध्या तासातच आम्ही वारीसाठी पोहोचणार आहोत. सकाळी तीन वाजता आम्ही उठलेलो आहोत. चार वाजेपर्यंत छान तयारी करून साडेचारपर्यंत आम्ही निघालो आणि साधारण दोन तासाचा प्रवास आहे. कॅलिफोर्नियामधल्या बे एरियामध्ये aashadhi ekadashi निमित्त वारीचं आयोजन केलं जातं, तर तिकडेच आता आम्ही जायला निघालो आहोत. तर चला मंडळी, बघूया की इथली अमेरिकेतली वारी कशी होतीये.
दोन वर्षापूर्वी इंस्टाग्रामवर मी इथल्या या वारीचे व्हिडिओ पाहिले होते. म्हटलं हे तर आपल्यापासून त्या मानाने जवळच आहे. गेल्या वर्षीसुद्धा मी इथे जाण्यासाठी रजिस्ट्रेशन केलं होतं, पण त्यावेळेस काही येणं झालं नाही आणि आज तो योग आला. किरणसुद्धा वारीसाठी लगेच तयार झाला. अगदी आठ दिवसांपूर्वी जेव्हा आम्ही सगळं ठरवत होतो तेव्हा वाटलेलं एवढं सकाळी तीनला उठून कसं काय जाणार, आपण हवं तर अर्ध्यावरून वारी अटेंड करू. पण अगदी आदल्या दिवशीच किरण म्हणाला नाही, आपण लवकरच जाऊ, सगळं पहिल्यापासून पाहता येईल, मधूनच कुठून तरी जॉईन होण्यापेक्षा. आणि खरंच आम्ही फक्त चार तास झोपून सव्वा सहापर्यंत या रिव्हर व्ह्यू पार्कमध्ये पोहोचलो. बरीच माणसं ऑलरेडी आली होती. सगळ्यांना गेल्या गेल्या आधी टिळा लावण्यात आला.
vithoba वारी वर्ष तिसरे हा आता सहावा दिवस आहे आणि ही अ, vithoba वारी दोन हजार तेवीस मध्ये झाली चालू. मोहनजी पंढरपूरला गेले. मोहनजी कुठे आहेत? मोहनजी आणि मोहनजी आणि बाकीची मंडळी पंढरपूरला गेले त्या दिव- त्या वर्षी आणि वीणाताई काही कारणास्तव जाऊ नाही शकल्या. ऍक्च्युली त्या दोघांच्या कारणांमुळे, त्या दोन कारणांमुळे ऍक्च्युली ही vithoba वारी घडलेली आहे. अं, नाही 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 actually that is the story, okay. आणि अं, त्यांनी प्रस्ताव मांडला आणि अं, ही vithoba वारी घडून आलेली आहे. पण ऍक्च्युली ही वारी सगळ्यांच्या तुमच्यामुळे ऍक्च्युली घडून आलेली आहे. तुम्ही लोक आणि मागील सतरा विकेंड्स आपण म्हणूया मागील तीन वर्षांमध्ये, ओके, तर जवळजवळ जवळ पंधराशे लोकांपेक्षा जास्त अ, लोकांनी भाग घेतलेला आहे. अ, आज कोण कोण नवीन आलेलं आहे, पहिल्यांदा केलेली आहे वारी? तुम्हा सगळ्यांसाठी जोरदार टाळ्या आहेत. सो माऊलींची कृपा आहे म्हणून ही वारी घडते आहे. हे तिसरं वर्ष अ, आहे. अ, मी तुम्हाला अतिशय अ, गोड आवाजामध्ये नियम सांगणार आहे काही, तुम्ही ते कान देऊन आणि लावून ऐका, ओके. मला वाटतं आज जवळजवळ दीडशे पेक्षा जास्त लोक आलेले आहेत, म्हणजे आपल्याला खूपच अ, शिस्तबद्ध प्रमाणे अ, वारीचा प्रवास करायचा आहे. अ, रोड नॅरो आहे आणि हा रोड आपल्या व्यतिरिक्त बाकीचे अ, जे व्यायाम करायला येतात किंवा बायसिकलिस्ट येतात ते पण वापरतात.
बायसायकलिस्ट, रनर्स, ते सगळे लोक येतात. तर अ, आपल्याला उजव्या हाताने चालायचं आहे आणि मॅक्झिमम दोन लोक फक्त. ओके, किती लोक? दोन लोक. तीन वर्ष झालेले आहे, पण आजचा दिवस जो आहे विकेंडलाच आषाढी एका एकादशी आणि वारी पहिल्यांदा होत आहे. त्यामुळे we have a special plan today. आम्ही ॲक्च्युली पालखी आणलेली आहे. दोन मिनिटामध्ये इथे पालखी येणार आहे. ज्यांच्याकडे टाळ आहे त्यांनी टाळ्यांनी जोरात स्वागत करायचं आहे, हरिनामाचा अ, अ, जयघोष करायचा आहे. तर दोन मिनिटात आम्ही अ, पालखी आणणार आहोत.
बोला पंढरपूर.
चला मनोज, जा समोर समोर.
marathi मंडळाने टाळ, तुळस, झेंडे, सफेद टोप्या सगळ्याची व्यवस्था केली होती. प्रत्येकाला आळीपाळीने झेंडे, टाळ, तुळस घ्यायला मिळत होते. आमचे एक मित्र मागून येत होते, त्यासाठी आम्ही इथे थोडा वेळ थांबलो.
ही आमची मंडळी आलेली आहेत. टीका लावून घ्या, टीका लावून घ्या. समीला.
हे काका काकू माझी मैत्रीण रुचा, तिचे आई वडील आहेत. ते नुकतेच भारतातून आलेले होते. त्यांनाही अमेरिकेतल्या आषाढी एकादशीचा आणि वारीचा अनुभव घेता आला.
थंडी जास्त आहे इकडे.
झोपेत आहे ना <laughs> समी, झोपेत आहे. छान छान.
चला चला.
तुकाराम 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 तुकाराम. ज्ञानोबा माऊली तुकाराम. ज्ञानोबा माऊली तुकाराम.
शाळेत असताना दिंडी निघायची तेव्हाची दिंडी मी अनुभवली होती, पण या वारीत सुद्धा प्रत्येक जण देवाचं नामस्मरण करत चालले होते, हरिपाठ वाचत होते, vitthal चा गजर आळवत वारी पुढे पुढे सरकत होती.
वैकुंठ कैलासी तीर्थक्षेत्री देव,
तयाविन ठावरिता कोठे.
वैष्णवाचे गुह्य मोक्षाचा एकांत,
अनंतासी अंत पाहता नाही.
आदी मध्य अंती अवघा हरी एक,
एकाचे अनेक हरी करी.
एकाकार झाले जीव शिव दोन्ही,
एका जनार्दनी हरी बोला.
डाव मांडिला या संतांचा संतांचा मेळा गोपाळांचा, डाव मांडिला या विठूचा
या गजर हरी नामाचा झेंडा रोविला.
गजर हरी नामा झेंडा रोविला, विठूचा गजर हरिनामाचा झेंडा रोविला, विठूचा गजर हरिनामाचा झेंडा रोविला. वाळवंटी चंद्रभागेच्या काठी डाव मांडला, वाळवंटी चंद्रभागेच्या काठी डाव मांडला.
मोठ्याने बोला, मोठ्याने बोला मॅडम.
एवढंच येतं मला. छान होतं, छान होतं. समी टीका लावलाय मस्त.
पाऊस पडला, चिखल झाला, भिजला हरीचा
झाला भिजला हरीचा विणा,
भिजला हरीचा विना मुखाने vitthal vitthal म्हणा.
आपल्यापेक्षा वेगळ्या देशातली लोकं जेव्हा आपले हे सण कुतूहलाने बघतात तेव्हा देखील खूप छान वाटतं. बऱ्याच जणांनी मला कमेंटमध्ये विचारलं होतं की या वारीत अमेरिकन सहभागी होतात का, तर इथे तरी मी नाही पाहिले. आपली marathi माणसं किंवा भारतीय आपले सण आनंदाने साजरे करतात. बरेच वर्ष बरीच लोकं इथे कायमस्वरूपी राहिलेली आहेत. आपल्या मातृभूमीपासून लांब असताना अशा सणांच्या निमित्ताने आपली संस्कृती जपली जाते. आपल्या मुखी परमेश्वराचं नाव येतंय, याहून चांगली गोष्ट काय असेल. यातले बारा वारकरी दोन हजार तेवीसच्या पंढरपुरातील प्रत्यक्ष वारीत सहभागी झाले होते. विठू माऊलीच्या नावाने काही पावले चालावीत या उद्देशाने दरवर्षी तीन विकेंड म्हणजेच एकूण सहा शनिवार आणि रविवार सकाळी साडेसहा वाजता ही वारी केली जाते.
पुढे जवळ या.
इथे या मिडल पॉईंटवर थांबून इथे रिंगण केलं जातं आणि मग वारी पुढे मंदिरात नेली जाते. एकूण तीन पॉईंट पाच मैल चालत ही वारी केली जाते. इथे कॅलिफोर्नियामध्ये जवळपास राहणाऱ्या लोकांना जर ही वारी पुढच्या वर्षी अनुभवायची असेल तर गुगलवर किंवा इन्स्टावरच्या बे एरियाच्या पेजवर याची संपूर्ण माहिती आपल्याला देण्यात येते. फ्री रजिस्ट्रेशन केल्यानंतर व्हॉट्सॲप ग्रुपमध्ये सुद्धा ॲड केलं जातं आणि मग तिथून पुढे आपल्याला या पुढचे डिटेल्स मिळतात. इथे माझी एक मैत्रीण दीपालीसुद्धा मला भेटली. इन्स्टावरूनच आमची ओळख झाली होती या निमित्ताने आमची इथे भेटसुद्धा झाली.
कृष्ण कृष्ण हरे हरे.
मंदिरात पालखी पोहोचल्यानंतर पंढरपुरासारखं वातावरण निर्माण झालं होतं. रिंगण, फुगड्या, विठ्ठलाची गाणी याने मंदिर दुमदुमून गेलं होतं. इतकं सुंदर भक्तिमय वातावरण तयार झालं होतं की आपण भारतातच हे सगळं अनुभवतोय असं मला वाटायला लागलं होतं.
वनाची परी सडे लपून छपून गिरीधारी मारतो ग पिचका लपून झडते सडे.
राम. पंढरीच्या vithoba ला सांगा राम राम, पंढरीच्या vithoba ला सांगा राम राम, पंढरीच्या vithoba ला सांगा राम राम, पंढरीच्या vithoba ला सांगा राम राम.
जय राम कृष्ण हरी. घातला रे किती धिंगाणा तुझ्या मनाला पटला, घातला रे किती धिंगाणा तुझ्या मनाला पटला पटला, चुडा हातातील माझ्या फुटला, चुडा हातातील माझ्या फुटला.
रुक्मिणी माऊली म्हणणार आहेत आमची rakhumai, आणि सगळ्यांनी अ, विठ्ठला माऊलींनी म्हणायचं आहे आमचा vithoba, आमचा vithoba, आमची rakhumai,
आमची rakhumai,
आमचा vithoba, आमची rakhumai, आमची rakhumai, आमची rakhumai, आमची rakhumai, आमची rakhumai, आमची rakhumai, आमची rakhumai.
आमची rakhumai, आमची rakhumai, आमचा vithoba, आमचा vithoba, आमचा vithoba, आमची rakhumai, आमची rakhumai, आमचा vitthal, आमची rakhumai, आमचा vitthal, आमची rakhumai.
पुंडलिका वरदे हरी vitthal, श्री ज्ञानदेव पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय.
जय
जगद्गुरु तुकाराम महाराज की जय.
जय.
श्री गुरुदेव दत्त, पार्वती पदे शिव हर हर महादेव. सब संतन की जय. गणपती बाप्पा मंगलमूर्ती.
मोरया मोरया. जय.
ते मंडळी, आता आपण एक मोठा फोटो काढणार आहोत ज्याच्यामध्ये तुम्ही सगळेजण येणार आहात.
बे एरिया हा कॅलिफोर्नियामधल्या सर्वाधिक marathi माणसांचा असलेला विभाग आहे. त्यामुळे इथे सगळेच सण खूप मोठ्या प्रमाणावर होतात. मग सार्वजनिक गणपती असू देत किंवा मग मंगळागौर.
Ganpati Bappa Mangalmurti Pandharinath भगवान की, vitthal भगवान की, संत तुकाराम भगवान की, संत ज्ञानेश्वर भगवान की, vitthal भगवान की, रुक्मिणी माता की. Today seven hundred fifty years birthday of Sri Jnaneshwara, and behalf of Maharashtra Mandal and our Veena and Mohan Utrawal, remembering the seven hundred fifty years celebrations of birthday, and our Balaji Matha temple want to would like to plant the Rudrakshi plants. Our Mohan Veena, they brought it. It'll be remembered forever. To all of you.
इथे त्यांनी रुद्राक्षाची झाडं आणली होती, आता ती या परिसरात लावणार होते. इथे बरीच दुर्मिळ अशी झाडं आहेत, जसं की वटपौर्णिमेसाठी त्यांनी वडाचं झाडसुद्धा इथे लावलेलं आहे. इथे पूजा करून मग सगळे आम्ही मंदिरात गेलो. या मंदिरात मी पहिल्यांदाच आली होती. vitthal rakhumaiची मूर्ती पाहिली आणि मला वारीला आल्याचं खरं समाधान मिळालं.
ऐसाची तूर आहे आता दृष्टी पुढे, ऐसाची तूर आहे जो बिन तुझ पाहे नारायण, जो मी तुझ पाहे नारायण.
मनी आनंदती, देखोनिया विठ्ठलासी मनी आनंदती. आषाढी एकादशी जाती वारकरी पंढरीसी. आषाढी एकादशी जाती वारकरी पंढरीसी.
Okay. So why the important is our Hindu culture made Ekadasi? Our Papa Purusha knowingly, unknowingly sits on physically. To get rid of that Papa Purusha in the, in the human life, to the all over the world, the Papa Purusha traveled. But one finally went to Sriman Narayana, where is standing Sri Panduranga. That Panduranga, or Mahavishnu, told the Papa Purusha, any day you can eat rice and grain, but especially on the rice sitting Papa Purusha on Ekadasi day eat, will more Papa Purusha, Papa is going to accumulate. That Papa to removing, that we have to get rid of rice on Ekadasi day. That's about Ekadasi. Every Ekadasi is very important. We have twenty-four Ekadasi, except Adhika Masa. Once in three years or four years comes extra month, become twenty-sixth Ekadasi. So otherwise, twenty-four, especially Ashada Shuddha Ekadasi, the Shayana Ekadasi is called. Means gods goes to sleep, not physical sleep, this Yoga Nidra. Saparivaranam, Kshemastairya, Vijayananda, Ayu.
एकादशीच्या प्रसादासाठी बऱ्याच जणांनी उपवासाचे पदार्थ सगळ्यांना वाटण्यासाठी आणलेले होते. तेच इथे सर्वांना प्रसाद म्हणून वाटण्यात आला. त्यात साबुदाण्याची खिचडी, वरीचा भात, शेंगदाण्याची आमटी, वेफर्स, फळे, उपवासाचा चिवडा असे पदार्थ होते. संध्याकाळी सुद्धा इथे ढोल ताशाचा आणि अभिषेकाचा कार्यक्रम होता. आम्हाला एवढा वेळ थांबणं शक्य नव्हतं, त्यामुळे प्रसाद घेऊन आम्ही घरी जायला निघालो. अजून एक बऱ्याच जणांना प्रश्न पडतो तो म्हणजे इथे स्टार्टिंग पॉईंटला कार पार्क केल्यानंतर मंदिरातून रिटर्न येताना आपल्या कारपर्यंत कसं जायचं. तर एकतर तुम्ही कोणाबरोबर तरी शेअरिंगने मंदिराजवळ ज्यांची कार पार्क केलेली असेल त्यांच्यासोबत आपल्या कारपर्यंत जाऊ शकता, किंवा मग बाय वॉक किंवा मग उबेर करून जावं लागेल. आम्हाला लकीली दीपालीच्या मैत्रिणीने कारपर्यंत नेलं, त्यामुळे किरण जाऊन कार घेऊन आला.
तर मंडळी, अशा प्रकारे ही बे एरियातली
छान अशी विठ्ठलाची वारी आम्ही पाहिलेली आहे आणि अक्षरशः पंढरपूरला गेल्यासारखंच आम्हाला वाटलं. तर तुम्हाला हा वारीचा व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंटमधून नक्की सांगा. जर व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि जर अजून चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. भेटू अशाच अमेरिकेतल्या नवनवीन गोष्टी घेऊन. तोपर्यंत सगळ्यांनी काळजी घ्या आणि मस्त राहा. जय हरी vitthal.